एकाग्र क्षमता कमी असणाऱ्या एडीएचडीची लक्षणे आपण काल पाहिलेत. आज आपण बघूया अतिचंचल किंवा आवेगशील प्रकारांमध्ये काय लक्षणं येतात बरं. नमस्कार, मी डॉक्टर अनिता दौंड, मी चाइल्ड अँड अडोलसंट सायकेट्रिस्ट आहे, नाशिक येथे प्रॅक्टिस करते. आपण एडीएचडी बद्दल बोलत आहोत. एडीएचडीचे दोन प्रकार असतात. पहिला अतिचंचलता किंवा आवेगशीलता आणि दुसरा एकाग्र क्षमतेची कमी असलेला प्रकार. तर आवेगशील किंवा अतिचंचल प्रकारामध्ये ते मुलं खूप चंचल असतात, एका जागी शांत बसत नाही, प्रत्येक वेळी त्यांना काही ना काही हाताची पायाची चुळबुळ किंवा हालचाल करावीशी वाटते. एका जागी बसून एखादा लॉंग टास्क करायचा असेल तर ते अवॉइड करतात, त्यांना ते आवडत नाही. खूप जास्त एनर्जी असल्यासारखं ते वागतात, सतत इकडे तिकडे उड्या मारणं, फिरणं वगैरे. आणि इतरांनी जेव्हा या मुलांना पाहिलं तर ते म्हणतात की अरे किती मस्तीखोर आहे तुमचं मूल. तर ही लक्षणं आणि यासोबत तुम्हाला त्या मुलांमध्ये पेशन्स खूप कमी दिसतो, त्यालाच आवेगशीलता म्हणतात. म्हणजे ती मुलं एका लाईनमध्ये उभं राहू शकत नाही, त्यांना वाट पाहणं जमत नाही. इतरांनी जर काही प्रश्न विचारला किंवा काही इन्स्ट्रक्शन्स दिला तर त्या पूर्णपणे समजून घेऊन मग उत्तर द्यायचं असतं हे कळत नाही, पटकन उत्तर देतील किंवा दोन व्यक्ती बोलत असतील तर त्यामध्ये मध्येच ते प्रश्न करतील. अशी सगळे लक्षणं आवेगशीलतेमध्ये येतात. धन्यवाद.